हॅलो गाईज, जय आगरी, जय एकविराई.
अरे कुठं आहे ते? कुठे ठेवलं?
तर आजचा आपला व्लॉग आहे, आज आम्ही जाणार आहोत आगरी महोत्सवला. मी तर मस्त अशी रेडी झालेली हो.
हे शूज घालू का करू?
माझ्या नवऱ्याचा बघा कसं झाले, शूज घालू कसं, सगळी गोष्ट घालताना मी का सगळं मला विचारते हा का ना, सांगते मी तुझ्यासारखी कॉपी नाही करत. सगळं काय पण डिट्टो घालताना मलाच पहिले विचारत चांगला काय वाटते. आता मी हा कपडा घातला का 2 तास झाले मी कपडा काय काय आलाय बघ. सो गाईज एनिवे, तर आम्ही आता कपल होतो, आम्ही कॉपी तर करणारच की त्यांची. बाकी आम्ही कोणची करत नाही का, आमचं आम्हीच करतो.
सरक सरक.
सो ही बघा माझी पिऊ, पिऊला नाही आमच्यासारखी ड्रेसिंग मारून, सो तिच्यासाठी आम्ही वेगळा आणला. तर गाईज आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. आता आम्ही ना डायरेक्ट पिंपलासला जाणार आहोत आणि पिंपलासवरून मग आगरी महोत्सवला जाणार आहोत, कारण आम्ही इथून टू व्हीलरवर जाणार आहोत आणि तिथून फोर व्हीलरमध्ये आम्ही जाणार आहोत. तर बघूया आता किती वाजता पोहोचतो, कारण आता ऑलरेडी खूप म्हणजे खूपच लेट झालेला आम्हाला. तर पिऊची बघा, पिऊ तर पूर्ण बोर झाले. हे बघ पावडर बिवडर अशी थापाथापी चालू आली, वर्क चालू आली, तशी वर्क मोड आली हो.
काहीच ते थापाथापी चालू, काहीच थापला नाही, ओरिजिनल आहे.
असून दे सर, ओरिजिनल तर ओरिजिनल.
चला
तर गाईज तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या व्लॉगमध्ये. आता आम्ही ना जातो, भरपूर लेट झालेला आहे.
हे शूज घालू का करू सांग ना.
टुडेज फायनल लुक. मला अजून चप्पल घालायची.
सरक
खबरं नुसतं का फायदा शायनिंग मारू
तुझा पण तो फायदा
का फायदा म्हणजे तरी मारीनच.
चल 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 बघूया.
चल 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 पिऊ, चल पिऊ, चल पिऊ, चल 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 चल, पापा चला चल, पापा चला चल, लवकर चल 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 चल, लवकर चल, लवकर चल. हे बघ गेली बघा कशी धावत धावत बघा पापाच्या जवळ. आता आम्ही ना आता मम्मीच्या घरी आलो, म्हणजे पिंपलासला आले आणि आता आम्ही डायरेक्ट जेवू.
चल चल चल.
आता त्यावेळी सगळे सांगतात जेवू ना मगच आपण तिकडे जाऊ.
बाबा जेवून जा, टाइम करा नको.
कोलबी बनवलेली आहे आणि आम्ही आम्हाला कोलबी बनवायचा जाम शौक आहे. तिथं आमच्या आधी पोरी आहे आणि खायचं एवढं मजा येते की सांगून फायदा नाही.
तर आता बघ मम्मीने जेवायला वगैरे सगळं बनवूनच ठेवले, रेडीच आहे.
तिथे आता
मम्मीने जेवण वगैरे बनवूनच ठेवले. तर आता आम्ही जेवू आणि मग रिक्षा जाऊ. तर आता आम्ही मस्त जेवायला बसलो सगळी फॅमिली.
रविवारी बनवलेली कोलबी थोडंसं बघ याला फिरून याला.
हा कोलबी ते मग जेवायला मस्तपैकी पनीरची भाजी, चण्याची भाजी, डाळ भात, चपाती सगळं काही बनवले. आणि आमचा ऑल टाइम फेवरेट तारक मेहता का उलटा चष्मा जेवताना आम्हाला लागतेच तो. तर गाईज आता आम्ही निघालो तिकडं आगरी महोत्सवला जायला.
हा ते टावेलाची काय बरोबर हो.
बघ आमची मम्मी पण रेडी झाली.
चला
मम्मी, मी आणि
आश्रमात यायचा शोभा
हाय.
हाय कर, हाय.
हे बघ इथे ठेवते बघ शोभा
चल चल चल.
ही Princess and mister handsome.
चला.
So let's go. पप्पा नाही येणार या वेळेस, पप्पा सांगते मी नाही, तुम्हीच जा.
अरे तू नको येऊ, हा, याला जाऊ दे.
पप्पाला झोपायचा आज.
चल, याला जाऊ दे, चले.
चैताचे महिन्याला ग माऊले गजबजलाई डोंगर. आम्ही आता फायनली पोहोचलो. ही बघा पिहू बघा,
इथे पैसे येतात बुवा.
असतील पैसे.
इथे पैसे नव्हते याला बोलत उलटा.
कसं पैसे इथे काय पैसे?
तर गाईज आम्ही आता पोहोचलो. आम्ही आलो होता आगरी महोत्सवला. हो हो गाडी ठेवली. हे बघा आगरी महोत्सव, भिवंडी आगरी महोत्सव. हा तुम्हाला बॅक करून दाखव. आगरी महोत्सवला पोहोचलो, आता एंट्री मारायची. हो बघा शिवाजी महाराजांचा बनवले का तो? जेजुरीगड, सॉरी जेजुरीगड. मी वाचलाच नाही वरती. हे बघा आपले बाप्पा, बाप्पांची मूर्ती बघा बरोबर आहे. नंदी बैल.
आपण लाईट बंद करू.
आम्ही आता आतमध्ये एंट्री मारले. हे बघा, ही बघा मम्मी. पिहू कुठे गेली काय माहिती. पिहू ती बघा पुढे पुढे चालले.
हे समोर आजी पाहिजे
सगळी जुनी जुनी परंपरा.
बाबांची
कोण
बापूस ना तसं टाकलं ना.
तो कोली नाकवा संत जनाबाई संसार.
तू आता दिवस गावचा आलो विषय आम्हाला काय.
ती नुसती गर्दीच गर्दी.
असं राहत होतो, पण आता आमचे बंगले झाले, ते बंगलेही दाखवले पाहिजे. समाजाची जी आर्थिक प्रगती झाली ती समाजामध्ये पूर्वी जी भांडणं होती ती कमी झाली आणि मूल आर्थिक प्रगती आपल्या समाजात झाली.
असं दाखव ना, पुरं समोर असा तो कळतो. हे सगळं समोर जाम पाडलं फुग फुग. पिऊ ए पिवळे
समाजाची होणारी प्रगती, होणारे बदल हे सतत आपण समाजाला, इतर समाजांना दाखवणार.
इथे लकी ड्रॉ.
नेहमी सांगत असतो, आगरी समाजाचा आपलं हॉलचं उद्घाटन झालं तेव्हाही मी सांगितलं होतं,
हा हा इथं फोटो काढणार भिवंडी आगरी महोत्सवला.
इतर समाजामध्ये काही चांगल्या गोष्टी असतील तर ते आपल्या समाजाने आत्मसात केल्या पाहिजेत.
आम्हाला काही नंबर भेटत नाही, आता लागला नंबर.
आपल्या चांगल्या गोष्टी इतर समाजाला आपण.
बघा माझा नंबर. पिऊ
धन्यवाद. संध्याताई चौधरी अभिनेत्री, अनेक सिरियल नाटकमध्ये त्यांचं योगदान आहे, त्यांना विनंती राहील आपण पुढे यावं.
त्यांना स्वागत चालले.
धन्यवाद. त्यानंतर.
बघा कवरा मोठा.
इथं गेम खेळायचा. हा, इथं गेम चालू. इथं बघा गर्दी. तर त्याचं एक बोलावलं खबर करते गोंगाट. एक बोलावलं गोंगाट बघा. हा? इथं काय कोणता खेळ हो?
ओनली ग्लास पडायचा आहे.
बॉलनी ना ते ग्लासेस पाडायचं ना. आता बघा, एक एक तर पडलेला आता. काहीच आता आम्ही एक खेळ खेळून झालेला आमचा, त्याच्यानंतर आम्ही फेल झालेलो. हो, चार परले. ए, किती परलेली?
आता नाही काय, पाच पडलेली.
पाच परलेली का? चार परलेली नाही, एकच राहिला बाकी. तो आता गेला.
मुशाच्या इकडे आले बघ कोबराचा चान्स.
आता पाळण्यात बसायचा आपला प्लॅन. आता आम्ही पाळण्यात बसणार हो.
ए पिवला त्याच्या, ए पिवला त्याच्यामध्ये ठेवूया.
मशाला लावतो बसला, आता बसू. हा हा, मग पिवळ्या त्याच्यानं टाकू. हा? तर काही कंटिन्यूच राहा. हा, पिवळ्याला गेम बसायचा तर माझा नवरा संध्या वरती गेला का परत खाली पिवलो बोजाला आपण. हा, पिवळ्या बघा गौरी मजा आली. पोरा खेळताना नको ती पोरा अंगावर बिंगावर पडली तर.
इकडून सोडू का पिवला? हा, सोडू शकते. आम्ही त्याच्यावर त्याच्यावर.
पिल्लू नाचा करा, नाचा करा, जम्प जम्प जम्प. आम्ही तिकीट काढणार आहो आमचा, आम्ही पैसे देणार आहो.
आमच्याकडे ते सर्व डाऊन आहे ना, त्यांच्यामुळे आम्हाला
स्कॅन करणार आहो, स्कॅनिंग डायरेक्ट.
आमच्याकडे कॅश नाही ना.
आता आम्ही बसायला आले, पण आम्हाला काही इथे चान्स भेटला नाही. तर आता चालू झाले. आता नेक्स्ट वाला आमचा आहे. ए माझ्या पिल्ला,
तिघा तिघा नाही बसत ना.
ए आगाव, ए पिंचा, अ माझ्या. आम्ही बसलो फायनली. आता बंद झाला का कटाला आला आम्हाला. हो, बरोबर. जरासाठी तोंडा बघा यांची दोघांची. समोर तोंड बघा.
त्याला
तर काही फायनली आम्ही बसणार आहोत आता.
नीट पकड मोबाईल,
आता चालू होणार ना. नुसती अंगात धाक दुखला माझा, नखच तुटला यो.
कसं तुला
मग नख तुटला माझा. तर आता बघू, नुसते अंगात धसधस चालू आहे. आम्ही गेली वर्षी मशाला बसलेलो, तशा बसलोच नाही. वर्षी फायनली चालू झालेला आहे. या!
नीट पकड, नीट पकड.
इथे समर्थाने शूट करायचं. ये समर्थ आपला आडवा कर ना, आडवा. रिएक्शन हे बघा समर्थ. काय झालं समर्थ?
पिऊ कुठे गेली माझी? पिऊ दिसत नाही ना. मजा आली हा, जाम मजा आली. भिवंडी आगरी महोत्सव. आता अरे इथं बोलतो बोलतो
तुला गदा घेऊन दिले गदा. कशा गदा पिलून दाखव गदा. वाजव वाजव गदा वाजव. पिक पिक कर अशा अशा पिक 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 पिक.
चल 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 चल, पाडलं बघ माझं मना उलटेवाला.
तिला करी मजा आली बघ. 100 रुपये मध्ये बसलो, मी पैसे फिटवलं आम्ही.
ते हळूहळू फिरवलं ना, गरम व्हावं लागला त्याच्यानं, माहिती का?
डोक्याची पूर्ण दाई झालेली ते ब्रेक डान्स मध्ये. आमची मम्मीचा आमची फ्रीज होता विचार की माहित. फायनली पिंपळास सरांचा गाणे आता येणार आहे, सो तुम्ही कंटिन्यूस राहा. आमच्या गावचा गाणे आहे, पिंपळास गावची शान. कंटिन्यूस राहा, कंटिन्यू.
असं किती चालायचं नुसतंच दुरून बघणं, तुमच्या वाचून झालंय मला बी अवघड जगणं. लय वाढलंय दुखणं, लय वाढलंय दुखणं, खात्रीचा हकीम भेटवा. मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला, मधाचं बोट कुणी चाटवा, हो मला लागलाय खोकला.
आई बघा घरा फिरते अशी कर. ए धावा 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 धावा, पकड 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 पकड. ही बघा कशी.
कदा जाऊन फिरते.
तुझी माझी जमल जोरी माझी आगरी राजा र, तुझी माझी जमल जोरी माझी आगरी. करतस दिसभर टवाल्या, हातच फुकटच्या तू गाल्या, करतस दिसभर टवाल्या, हातच फुकटच्या तू गाल्या. यो मला टपोरी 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 बघतय ग पोरी ग पोरी ग पोरी, फिरतय बंदराला, यो यो फिरतय बंदराला. याच्या खिशात आला न मामले न मला, यो सांगतय दुनियेला, यो यो सांगतय दुनियेला.
या कलाकारांचा आपण सन्मान करत आहोत. स्वागताध्यक्ष डॉक्टर यशवंत मोरे साहेबांना विनंती असेल की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
ए पिल्लू.
रिमिक्स कावेरी सुरेश पाटील हिचा कार्यक्रम यानंतर होणार आहे.
आदरणीय श्री गौरव पंडित शेठ पाटील, आदरणीय विद्यमान अध्यक्ष पंडित शेठ पाटील साहेबांचे सुपुत्र, प्रोपरायटर गौरव कंस्ट्रक्शन, तसेच सन्माननीय दयानंदजी चोरगे,
गाईस, आता आम्ही सध्या बसलो. घेतला का?
गाईस.
महाराष्ट्र पोलीस यांच्या समवेत आठवणींच्या समवेत राहूया.
कसा? ठीक ठाक. अजून बघा ना, अजून पॅटर्न.
सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारा आपला सर्वांचा महोत्सव.
बायाला जितले आणि घेतल्या ना ग, येरावानी घेतल्या बायाला, येरावानी घेतली. घेणार तर नाही, गण करत बसल्या तशी.
ए तुचार का नाही घेणार आम्ही बाहेर करू लगे भाऊ तू पला दे.
या ठिकाणी विजय पाटील, भालेराव, राहुल पाटील, भरत गायकर
अरे माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या ना बाया माझ्या साजनी साजनी माऊल्या घाट उतरून. रुपयाचा चष्मा घेतला बघा,
मस्त होता.
100 रुपयाचा, 100 रुपयाचा.
उत्सव जबरदस्त आहे.
हे बघा.
संदीपजी म्हात्रे उपाध्यक्ष भिवंडी आगरी महोत्सव हे सन्मानित करतील.
या आंबटगोड चिंचा बोरा, आंबटगोड चिंचा बोरा.
तसेच अजयजी राणे हे सुद्धा या स्वागतामध्ये सहभागी होतील.
कोणची कोणची बघून तोंडाला पाणी सुटला. ज्यांची बघल त्याच्या तोंडाला पाणी सुटला. गाणी लागली बघा, पिहूचं फेवरेट गाणी. हे बघा ग. नाच नाच नाच.
तरी मी म्हटलं ऊ ऊ का करते मला.
साईड साईड नाचते बघा.
पिलू नाच नाच. आई आता फायनली आम्ही लास्टला घरात जातो. आता पाणीपुरी खायचा प्लॅन झाला, आता पाणीपुरी घ्यायचा प्लॅन हो. तर बघा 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 बघा, समर्थ आम्हाला प्लॅन आहे पाणीपुरी घेऊन देते.
समर्थ घेतोय, समर्थ घेतोय.
समर्थ आम्हाला पाणीपुरी घेऊन देते.
जेवण पार्सल नाही इथं खावा लागेल.
हा मग इथं खाता चालेल आम्हाला तरी चालेल.
हा चाल, इथं खाऊ, इथं खाऊ घे.
समर्थ आम्हाला पाणीपुरी खाऊ ते चालेल आम्हाला. तो सुद्धा घरा नाही जेवायचा, इथं खायचं असेल तर चालेल आम्ही तरी हो बोलल्या. जाऊ दे, देते तर कशाला नाही बोलायचं नाही. तर आम्ही फायनली पाणीपुरी एक प्लेट चला चला पाणीपुरी खाऊ चला.
पार्सल पार्सल
नाही तो
तो तो तो विमान गो.
थांबतो जरा, पहिले खाऊन घेऊ.
तो विमान आहे तुमचा तो. हो.
कपला आगरी बसतो बंद झाला, लोक जेली घरचे घरा. तर आम्ही इथं तरफार दाजो यायचं तेव्हा त्या माणसाला शूट करायचा मग तिच्या माणसाला
जा जा, नेजा नेजा नेजा.
धन्यवाद. कामिनी पाटील आणि रचना चौधरी, उपाध्यक्ष भिवंडी आगरी महोत्सव, या कलावंताला सन्मानित करतील.
थांब ना शांत.
याचं पहिले मर्डर
न्यू इंग्लिश स्कूल खारबाव हे सुंदर नाट्य या ठिकाणी सादर करते.
ये मुर्शी ना छातीत.
योगेश, काही माईकची थोडी व्यवस्था होईल.
लाल गुलालू रंगान रंगलाय मंदिर तुझा यो छान गो.
लाल गुलालू रंगान रंगलाई मंदिर तुझा गो.
आई तुझ्या पालखीला पालखीला गुलाला पहिला मान.
तुझे पालखीला पालखीला कोल्यान पहिला मान गो.
आई तुझ्या पालखीला पालखीला कोल्यानं पहिला.
व्हिडिओ कर, आरवी पण करण्यासारखी पण कर, आरवी पण करण्यासारखी पण कर.
व्हिडिओ करायला मोबाईल करायला व्हिडिओ.
बोला कशी म्हणजे सांगा लवकर.
मला बोलते बाई, बोलते बोलते बोल.
मला तिकडं का?
हे बघ असा टाकायचा गोरखांची ना.
ज्याला जी पूजन त्यांनी तीच आहे ना सरळ. ओ सरळ करली ग. काही आता आम्ही येलो घरा आणि घरा येलो ना आमची पाणीपुरी पार्टी चालू हो. ही बघा, पिऊला दिले आम्ही शेव खायला, तिथं ती मस्त बसले.
उभे म्हणा.
हे बघा कशी तुंबरी घातली बघा, बघा कशी तुंबरी घातली बघा. सांगायला लागत अजिबात नाही सांगायला लागत. बिचाकांचं काम सांगलं ना तो तर जामच वेळेला सांगायला लागत, ह्यो काम नाही सांगायला लागत आम्हाला अजिबात नाही. तर गाईच
हे जा तो आखरी मस्त वाट बघते तुझी. व्हिडिओ एक व्हिडिओ राहिली तुझी आमची हे करायची. ब्लॉगर दिली काय, ब्लॉगर काय येते.
तर गाईज थांब जरा खाऊन बिऊन लॉग इन करणार. गाईज 2 मिनिटात फिनिश केले. हे बघा 2 मिनिट पण नाही लावलं फिनिश करायला.
तर गाईज, आता मी लॉग इन करणार आहे. तर आपला लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि लाईक आपला कमेंट करायला विसरू नका. आणि आपले मिनी लॉग पण येतात, ते पण तुम्ही बघत राहा. इंस्टाग्रामला जाऊ नका, आगरी मॉडेल 26ला आपले फॉलो करून ठेवा इंस्टाग्रामला. तर गाईज, खाऊन वगैरे झालेला आहे. चला तर बाय
बाय.
बाय बाय कर, बाय कर.
हा, झोपा, गुड नाईट. रात्रीचे 2 वाजले आहेत.
पिऊ, बाय कर, पिऊ पिऊ पिऊ.
बाय कर, बाय.